कोकणात पितृपक्षात म्हाळ सर्वांच्या घरी होतात आणि त्या म्हाळाच्या जेवणाची पूर्वतयारी करण्यासाठी सर्व बायका मदतीसाठी एकत्र येतात. आज आपण कोकणात म्हाळ कशा प्रकारे करतात आणि पितृपक्षातील म्हाळ म्हणजे नक्की काय हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. ज्या दिवशी म्हाळ असतो त्या दिवशी आणि आदल्या दिवशी देखील बायका मदत करण्यासाठी घरी येतात. मुंबईत देखील घरोघरी म्हाळ हे होतातच, पण कोकणात निसर्गाच्या सानिध्यात म्हाळाचे जेवण ग्रहण करणे आणि एकमेकांच्या घरी मदत करायला जाणे या सगळ्यात मजाच काही और असते. या निमित्ताने ज्यांच्या घरी म्हाळ आहे त्यांना मदत होतेच, परंतु एकमेकांची विचारपूस होते आणि गप्पा देखील रंगतात. कोकणातील घराघरांमध्ये कशा प्रकारचा एकोपा असतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहून कळलंच असेल. म्हाळाच्या जेवणातील मेन नैवेद्य म्हणजेच काळ्या वाटाण्याची उसळ, वडे आणि गोडाची खीर, 3 प्रकारच्या भाज्या आणि अळूची भाजी. ज्या अळूच्या भाजीसाठी खूप कष्ट घेतले जातात हे तर तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि अळूची भाजी या पदार्थावर लोक अगदी तुटून पडतात. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष. आपल्या नातेवाईकांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची हिंदू परंपरा आहे. या निमित्ताने आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. या पक्षात यमलोकातून पितर म्हणजे आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत आहे. म्हणूनच हा पक्ष म्हणजेच पंधरवडा अशा पितृकार्याला योग्य समजला जातो. पितरांविषयी आदर बाळगणे, दानधर्म करणे, त्यांना संतोष होईल अशी कृत्य करणे हे वंशजांचे कर्तव्य आहे असे धर्मशास्त्र सांगते. आज पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. जर तुम्हाला ही विधी थोडक्यात करायची असेल तर बाहेरील एका वयस्कर सदस्याला किंवा एखाद्या जोडप्याला तुम्ही जेवण घालू शकता आणि भेटवस्तू देऊ शकता.